मित्रांनो, सप्रेम जय भीम. आज पाहूया ईश्वराची संकल्पना, चार्ल्स डार्विन आणि समाज. डार्विनने ईश्वराच्या, देवी देवतांच्या, दैत्य राक्षसांच्या साऱ्या आसुरी संकल्पनांना धुडकावून लावल्या. निसर्ग हीच संपूर्ण सजीव सृष्टीला नियंत्रित करणारी एक महाशक्ती आहे, असे त्याने आपल्या अभूतपूर्व संशोधनाद्वारे जनतेच्या निदर्शनास आणून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत चिकित्सक आणि शास्त्रीय पद्धतीने ईश्वराच्या अस्तित्वाचे विश्लेषण केले आहे. ते त्यांच्या हिंदू धर्माचे तत्त्वज्ञान या त्याबद्दल सविस्तरपणे सांगतात. मूर्तिपूजक समाजात ईश्वराचे जनकत्व हे भौतिक स्वरूपाचे होते. ज्याप्रमाणे एखादा कुंभार मातीची भांडी तयार करतो, त्याप्रमाणे ईश्वर चिखलाच्या सहाय्याने माणसे तयार करतो, अशी रूढ कल्पना प्राचीन ग्रीक समाजाची होती. ही कल्पना तौलनिकदृष्ट्या आधुनिक आहे. पुरातन कल्पनेनुसार देव हा मानववंशाचा पूर्वज मानला जाई. देव प्रत्यक्ष या पृथ्वीचा पुत्र आहे असे मानले जाऊन ईश्वर आणि माणसे या दोघांची माता समान मानली जाते. यानुसार माणसाचे आणि ईश्वराचे रक्ताचे नाते गृहीत धरले जाते. नेमकी हीच कल्पना सोमाइट्समध्ये प्रसूत होती हे बायबलवरून स्पष्ट होते. जेरेमिया याने मूर्तिपूजकांना आपल्याच परिवारातील मानले आहे.